नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवी कन्नर. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल लोटस I T आयमध्ये. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन प्रकारच्या नोकरी योजनाबद्दल आणि सर्वप्रथम आपल्या मोबाईलला मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन ऑन करण्यासाठी विसरू नका. चला तर आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर आजचा जो आपला प्रमुख विषय आहे तो म्हणजे नुकसान भरपाईची जी आपल्याला केवायसी करायची शेतकऱ्यांची, तर त्याच्यासाठी आपल्याला बऱ्याच सी एस सी बांधवांना, व्ही एल ई बांधवांना, त्याच पद्धतीने ग्रामपंचायत ऑपरेटर यांना जर आपल्याला काही करायचं असेल व्ही केवायसी तर त्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम येत आहेत, कारण की साईटच सुरळीत चालू नसल्यामुळे आपण सुरळीतपणे कामकाज करू शकत नाही. त्यासाठी आपण आज एक छोटासा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आपल्याला थोडीफार मदत होईल ज्यावेळेला साईट चालू होईल किंवा जर ग्रीव्हन्स नो ग्रीव्हन्स जो ऑप्शन आहे आपल्याला जो दिसत नसेल तर आपण कशा प्रकारे आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, तर त्यासाठी माझा एक छोटा प्रयत्न आहे. तर आपण सर्वात अगोदर पोर्टलच्या पोर्टलवरती जाऊया, त्यात तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो काय काय प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागत आहेत. तर आपण पंचनामाच्या ज्या वेबसाईटवरती जातोय नुकसान भरपाईच्या, तर त्या ठिकाणी आपल्याला विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर इथे नो ग्रीव्हन्स ऑप्शन जो आहे तो आला पाहिजे, तो येत नाहीये. तर तो कशा पद्धतीने येईल ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला इथे विशिष्ट क्रमांक टाकून घ्यायचा आहे. नसेल तुमच्याकडे विशिष्ट क्रमांक तर ती गोष्ट वेगळी आहे, मात्र विशिष्ट क्रमांक तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही तो विशिष्ट क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी इथे विशिष्ट क्रमांक टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारची काहीच माहिती येत नाही, कारण की साईट लोड होण्यास खूप टाइम घेते, वेळ घेते. तर आपण काय करूया, आता जो सगळ्यात महत्त्वाचा आपला पॉईंट आहे तो बघूया. या ठिकाणी जर तुम्ही विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर सर्च केलं, सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे खाली ऑप्शन शेतकऱ्याची अदर डिटेल्स आहे ती जर आली त्यानंतरच हा जो मी छोटासा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आहे तो तुम्ही तो जो सोल्युशन आहे त्या तुम्ही ज्या वेळेला शेतकऱ्याची माहिती डिटेल्स येत असेल तरच वापरण्याचा प्रयत्न करा. तर सर्वप्रथम आपण काय करूया, ग्रीव्हन्स टाईप I D याच्या समोर क्लिक करायचे तुम्हाला, राईट क्लिक. त्यानंतर तुम्हाला थोडंसं या ठिकाणी खाली यायचं आहे आणि इथे इन्स्पेक्ट हा ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. त्याआधी आपण बघून घेऊया की आपल्याला या ठिकाणी जो नो ग्रीव्हन्स असा जो टेबल आहे तो टेबल दिसत नाहीये. बघा या ठिकाणी आपल्याला तो टेबल होता तो टेबल दिसत नाहीये, तर तो कशा पद्धतीने टेबल येईल तो बघू आपण. तर आपण इथे राईट क्लिक करणार आहोत. राईट क्लिक केल्यानंतर इथे खाली इन्स्पेक्ट असा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करणार. त्यानंतर आपल्याला इथं टी दिसते तुम्हाला the add म्हणून ऑप्शन आहे, त्याला थेड म्हणू आपण या ठिकाणी. तर या ठिकाणी आपल्याला सर्व काही चेंजेस करायचे आहेत. तर इथं आपल्याला राईट क्लिक करून edit as H T M L असं आपल्याला बघायचं आहे. या ठिकाणी ओपन होईल तुम्हाला, हा कोड आहे ओपन होणार आहे सी एस एस कोड. तर त्याच्यात आपण आहे ना एक कोड ऍड करणार आहोत जो की तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देऊन देईल. तर हा कोड तुम्हाला कॉपी करायचा आहे.
तो कोड कॉपी केल्यानंतर तुम्हाला तो कोड या ठिकाणी हा जो आधीचा कोड आहे तो रिमूव्ह करून आता जो आपण कॉपी केला होता तो पेस्ट करायचा आहे. तर बघा या ठिकाणी शेतकऱ्याची माहिती पण येऊन गेलेली आहे आणि त्याचनंतर आपण बघूया टेबल सुद्धा आला असेल. हे बघा, मी आता या ठिकाणी सेटिंग चेंज केल्यानंतर डायरेक्ट क्लोज करतोय. क्लोज केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघणार शेतकऱ्याची माहिती पण आली आहे आणि ते ग्रीव्हन्स टॅब पण आलेला आहे. तुम्हाला हे सर्व ग्रीव्हन्स येतील आणि त्यानंतर तुम्हाला केवायसी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण छोटासा सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न केला होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.